गडचिरोली जिल्ह्यातील मालेवाडा येथे रात्रभर पडलेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्याकडे शासनाने तातडीने लक्ष देऊन कास्तकारांचे पंचनामे करून तातडीने मदत करावी अशी मागणी गावातील नागरिक करीत आहेत. संजय मानकर, तालुका प्रतिनिधी, कुरखेडा.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.